रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
तर सर्व पत्रकारांचं रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं हार्दिक आभार. आपल्याला माहीत आहे, गेल्या 2 महिन्यापासून सातत्यानं लोकसभेच्या निवडणुकीचा प्रचार हा सर्व पक्षांच्या वतीनं चालू होता आणि नॅशनल डेमोक्रेटिक अलायन्सचे नेते माननीय नरेंद्र मोदीजी, जे देशाचे प्रधानमंत्री गेल्या 10 वर्षापासून आहे, त्यांनी 400 पारचा नारा दिला होता आणि त्यांनी या प्रचारामध्ये एक जबरदस्त अशा पद्धतीची आघाडी ही त्यांनी मारलेली होती. मोठ्या प्रमाणामध्ये आपण 10 वर्षामध्ये केलेल्या कामाचा लेखाजोखा लोकांच्या समोर मांडलेला होता आणि सर्वच पक्षांना सत्तेवर येण्याचा अधिकार आहे, सर्वच पक्षांना आपले उमेदवार निवडून आणण्याचा पूर्णपणे लोकशाहीमध्ये अधिकार आहे. जनता ज्यांच्या बाजूला जाते त्यांना सत्ता मिळते. गेली 70 वर्ष काँग्रेस पार्टी 70 वर्षापैकी जवळजवळ 60 वर्ष सत्तेवर राहिलेली आहे. त्यावेळेला त्यांच्यासोबत लोकमत होतं, परंतु गेल्या 10 वर्षापासून नरेंद्र मोदी यांनी एक जबरदस्त धक्का काँग्रेस पक्षाला दिला आणि देशामध्ये एक प्रचंड अशा पद्धतीची एक लाट जी आहे ती लाट त्यांनी निर्माण केली आणि विकासाच्या मुद्द्यावर त्यांनी लोकांना आकृष्ट केलेलं आहे. त्यामुळं नरेंद्र मोदींनी दिलेला जो 400 पारचा नारा होता तो नारा यशस्वी होईल अशी आम्हाला आशा आहे, अपेक्षा आहे. 4 जूनची वाट सर्वांनी पाहायची आहे. दुसऱ्या बाजूला इंडिया आघाडीवाले म्हणतात की आम्ही सत्तेवर येणार आहे, तुम्हाला अधिकार आहे सत्तेवर येण्याचा, पण आम्हाला सुद्धा सत्तेवर येण्याचा अधिकार आहे. आणि त्याप्रमाणे नरेंद्र मोदी यांनी दिलेला 400 पारचा जो नारा आहे हा नारा यशस्वी होईल अशा पद्धतीची आम्हाला अपेक्षा आहे. आणि देशामध्ये एक चांगल्या पद्धतीचं वातावरण सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन देशाला विकासाच्या दिशेनं घेऊन जायचं हे नरेंद्र मोदींचं व्हिजन आहे. 2047पर्यंत देशाला उंच अशा पद्धतीच्या एका शिखरावर पोचवण्याची जबाबदारी त्यांनी स्वीकारलेली आहे आणि त्यांनी आपला 125 दिवसाचा जो कार्यक्रम आहे हा त्यांनी जाहीर केलेला म्हणजे कार्यक्रम काय असेल तो सत्ता आल्यानंतर आपल्याला पाहायला मिळेल. परंतु नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावर देशातल्या जनतेचा विश्वास आहे, हे 4 तारखेला सिद्ध होईल. आणि रिपब्लिकन पक्षाने देशभरामध्ये NDAला पाठिंबा दिला होता, BJPला पाठिंबा दिला होता. देशाच्या सर्व राज्यामध्ये, लक्षद्वीपमध्ये फक्त आमचा पक्ष नाही, लक्षद्वीप सोडलं तर बाकीच्या सर्व केंद्रशासित प्रदेश असतील किंवा सगळी राज्य असतील, साऊथ इंडिया असेल, नॉर्थ इंडिया असेल, नॉर्थ ईस्ट असेल, सर्व राज्यामध्ये रिपब्लिकन पक्षाने अत्यंत चांगलं काम केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी प्रचारामध्ये अत्यंत चांगला सहभाग घेतलेला आहे. दलित मतदार जे आहे, या दलित मतदारांना NDAच्या बाजूला वळवण्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या बाजूला वळवण्यामध्ये आम्हाला यश आलेलं आहे. आणि आम्हाला विश्वास आहे की महाराष्ट्रामध्ये 35 ते 40 जागा ज्या आहेत, या 35 ते 40 जागा आमच्या निवडून येतील. महाराष्ट्राचा एक्झिट पोलचा जो रिपोर्ट आहे तो तेवढा आमच्यासाठी तेवढा चांगला दिसत नाही आहे. परंतु आपल्याला माहीत आहे की मागच्या वेळेला राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि इतर 2 राज्यांच्या निवडणुका होत्या. त्यावेळेला मध्य प्रदेशमध्ये BJPचं सरकार येणार नाही, NDAचं सरकार येणार नाही, छत्तीसगडमध्ये येणार नाही अशा पद्धतीचे रिपोर्ट होते. पण मध्य प्रदेशमध्ये जवळजवळ 163 जागा ज्या आहे त्या BJPने निवडून आणल्या आणि त्या ठिकाणी एक प्रचंड अशा पद्धतीचं यश जे आहे ते NDAला, BJPला त्या ठिकाणी मिळालं. त्यामुळं आम्हाला विश्वास आहे की जो एक्झिट पोल आहे, प्रत्येकाला आपला आपला अधिकार आहे, आपले अंदाज व्यक्त करण्याचा अधिकार आहे. त्यांनी अंदाज जर व्यक्त केलेले असले तरी आमचे अंदाज जे आहे ते देशामध्ये जवळजवळ 400पेक्षा जास्त जागा आणि महाराष्ट्रामध्ये 35 ते 40 जागा निवडून येतील अशा पद्धतीचा आम्हाला विश्वास आहे. आणि रिपब्लिकन पक्ष जो आहे, रिपब्लिकन पक्षाला एक जागा दिली नसली तरीसुद्धा नाराजी बाजूला ठेवून आमच्या कार्यकर्त्यांना मी कामाला लावलं आणि मोठ्या प्रमाणामध्ये RPIचे कार्यकर्ते BJPच्या आणि NDAच्या उमेदवारांच्या सोबत, महायुतीच्या उमेदवारांच्या सोबत कामाला लागले आणि त्यामुळं यश जे आहे ते यश आमच्या पदरामध्ये पडेल अशा पद्धतीचा आम्हाला विश्वास आहे. आणि मी 4 तारखेनंतर म्हणजे जनता जी आहे, ज्याने आम्हाला पाठिंबा दिलेला आहे, ज्याने आम्हाला मतदान केलेलं आहे, त्यांचं आम्ही नक्कीच 4 तारखेनंतर आभार मानणार आहोत. परंतु जनता आमच्या बाजूला आहे असा आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे.
जी परिस्थिती पाहायला मिळते आहे, मोठ्या प्रमाणात जे मतदान आहे ते देखील आपल्याला कमी झाल्याचं दिसतं आहे. तुम्ही कशा प्रकारे बघता आहे? येत्या काळात विधानसभा देखील तोंडावर असणार आहे. किती जागांची मागणी जी आहे ती तुमच्याकडनं ठेवण्यात येईल?
आता एकतर मतदान जे आहे ते मतदान हे कमी झालेलं आहे, पण मागच्या निवडणुकीच्या तुलनेमध्ये अनेक राज्यामध्ये मतदान चांगलं झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये जे ऊन आहे, ऊन मोठ्या प्रमाणामध्ये असल्यामुळं आणि जेवढं पर्सेंटेज असायला पाहिजे तेवढं जरी पर्सेंटेज मिळालं नसलं तरीसुद्धा मी इलेक्शन कमिशनला भेटणार आहे. आणि आता जो 1000-1200चा बूथ आहे तर त्या ठिकाणी लोकांना बराच वेळ 2 तास 3-3 तास लाईन लावावं लागते. आतमधलं जे काम आहे ते लवकर तर संपत नाही आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये कशी गती आणायची, आतमध्ये जो स्टाफ आहे ताबडतोब लवकरात लवकर मतदान त्या प्रत्येक व्यक्तीला कसं करता येऊ शकेल आणि एक बूथ जो आहे तो बूथ 500-600 असावा अशा पद्धतीची सूचना माझी आहे. आणि अनेक ठिकाणी बूथ जे आहे ते अपंगांसाठी, सिनियर सिटीजनसाठी वेगळे ते ठेवावे. त्यानंतर काही ठिकाणी वस्त्या वस्त्यामध्ये जरी बूथची अरेंजमेंट केली तर लोकांना त्या शाळेकडं किंवा त्या बूथकडं इतर ठिकाणी जाण्याची तेवढी गरज भासणार नाही. त्यामुळे अशा पद्धतीचा काही नवीन त्यामध्ये बदल करता येऊ शकतो का, त्यासाठी मी इलेक्शन कमिशनला भेटणार आहे. आणि मतदान जे आहे ते 80%, 85%, 90% झालं पाहिजे या दृष्टिकोनातून बूथची संख्या वाढवली तर मतदान जे आहे ते चांगल्या पद्धतीनं होऊ शकेल अशा पद्धतीचा मला विश्वास आहे.
सत्तेचा वाटा जो आहे तो रिपब्लिकन पक्षाला तिसऱ्या पण याच्यात मिळणार?
हा सत्तेचा वाटा जो आहे तो आता माननीय देवेंद्र फडणवीस हे आमचे अलायन्सचे मुख्य नेते आहेत. माननीय एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री आहेत, अजितदादा हे उपमुख्यमंत्री आहेत. पण आमचा अलायन्स जो आहे तो अलायन्स सुरुवातीला BJP सोबत असल्यामुळं आम्हाला सत्तेचा वाटा देण्याची जबाबदारी ही BJPची आहे. आणि त्यामुळं माननीय देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर माझी चर्चा जवळ झाली की मी शिर्डीसाठी आग्रह धरला होता, पण शिर्डीमध्ये त्यांनी प्रयत्न करूनही एकनाथ शिंदेचं म्हणणं हे होतं की सदाशिव लोखंडे इथे सिटिंग खासदार आहेत आणि त्यांना मी आश्वासन दिलेलं आहे, त्यामुळं शिर्डी सोडता येणार नाही, त्यामुळं मला ती जागा मिळाली नाही. पण त्या बदल्यामध्ये आपल्याला कॅबिनेट मंत्रिपद देण्याचा प्रयत्न करू असंही त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर ज्यावेळेला आता विस्तार होईल त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये RPIला एक मंत्रिपद मिळेल असे आश्वासन दिलेलं आहे. एक MLC देण्याच्या संबंधामध्येही चर्चा झालेली आहे आणि जो आता सत्तेचा सहभाग आहे तो मिळाला पाहिजे. आणि विधानसभेच्या निवडणुका आहे त्या निवडणुकांमध्ये एक 8 ते 10 जागा जी आहे त्या 8 ते 10 जागा आम्हाला मिळाव्यात अशी अपेक्षा आपण व्यक्त केलेली आहे. चर्चेला बसल्यानंतर किती जागा तर सुटतील ते पाहूया, पण विधानसभेच्या जागा मात्र आम्हाला नक्की मिळतील आणि आमचे एक 4-5 आमदार तरी विधानसभेमध्ये 2024मध्ये असतील अशा पद्धतीची मला पूर्णपणे खात्री आहे आणि नक्कीच RPIला विधानसभेमध्ये काही जागा नक्की मिळतील अशी अपेक्षा आहे.
सर, अनेक ठिकाणी आता एक्झिट पोल आलेले आहेत, यामध्ये महायुतीला चांगल्या जागा मिळतील असं सांगितलं जात आहे. मात्र हे सगळे जे पोल आहेत ते खोटे आहेत, फ्रॉड आहेत असं संजय राऊतांचं म्हणणं आहे. ते म्हणतात आमचं सरकार येईल. कसं पाहताय तुम्ही संजय राऊतांनी दिलेल्या प्रतिक्रिया?
नाही, संजय राऊत म्हणतायत हा फ्रॉड आहे, पण आम्ही म्हणतो संजय राऊत गॉड आहे. म्हणजे संजय राऊत जे आहे ते राजकारणामधले गॉड आहे. ते आता ते त्यांचं सगळ्यांचं चाललेलं आहे. माननीय मल्लिकार्जुन खरगे म्हणतायत की आमच्या 295 जागा येणार आहेत, आमचाच प्रधानमंत्री होणार आहे. ठीक आहे, तुमचा झाला तर आम्ही त्यांचं स्वागत करण्यासाठी येऊ, परंतु जे एक्झिट पोल जे रिपोर्ट आहे ते सगळे खोटे आहेत असं म्हणता येणार नाही आहे. काय थोडा बदल त्यामध्ये मागे पुढे असतोही. ज्या लोकांची त्यांनी चर्चा केलेली असते ते मतदार अनेक वेळेला त्या एका बाजूचे असतात असंही असू शकतं आहे, परंतु एक्झिट पोल जे असतात ते सगळे एकदम खोटे असतात असं अजिबात नाही. त्यामुळं संजय राऊत यांच्या मताशी मी सहमत नाही. संजय राऊत यांनाच वाटत होतं की त्यांनाच महाराष्ट्राचं मुख्यमंत्री बनायचं होतं, परंतु सामनाचं संपादक एवढं मोठं आहे की ते मुख्यमंत्रीपेक्षा मोठं आहे. त्यामुळं सामनाचं संपादक सोडून त्यांना मुख्यमंत्री मागच्या व्हायचं होतं. पण आता जर एक्झिट पोल जर असे आले किंवा उद्या 4 जूनला खरोखर मतमोजणीनंतर जे आकडे येतील ते आकडे पाहिल्यानंतर संजय राऊतचे डोळे एकदम बंद होतील अशा पद्धतीची परिस्थिती आहे. त्यामुळं मला वाटतं की एक्झिट पोलच्या रिपोर्टवर आमचा पूर्णपणे अविश्वास आहे असं अजिबात नाही आहे. त्यांच्यावर आमचा विश्वास आहे. पण मी फक्त उदाहरण दिलं की मागच्या वेळेला जे एक्झिट पोल असे झाले होते मध्य प्रदेश आणि ते छत्तीसगडचे, तरी तिथं BJPचं सरकार आलं, NDAचं सरकार आलं. म्हणून एक्झिट पोलवर आपला पूर्णपणे विश्वास नाही असं अजिबात नाही आहे. आमचा पत्रकारांशी जवळचा संबंध आहे, ते एवढं खटाटोप करून सगळे रिपोर्ट घेत असतात. त्यामुळं संजय राऊत यांच्या मताशी आपण सहमत नाही.
तुम्हाला कोणतीही